या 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 बाहेर कर बाहेर. चार पाच केस नवरा आयलाई गो. लाडू पाच रुपये. तर नमस्कार मित्रांनो, तर एकाच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता आपण सर्व चाललेलो आहोत kashid beachला. आणि हे बघा आपले मित्र बाबले वगैरे सर्व आलेले आहेत. आणि आज आपण आपली बॉबर घेऊन चाललेलो आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पेट्रोल टाकण्यासाठी आलेलो आहोत. सातशे का? सातशे
सातशे.
बघा आपल्या मित्रांनी गाडीमध्ये पेट्रोल टाकलेलं आहे. आणि आता आपण थोडेच वेळात निघणार आहोत. पैसे घेऊन ठेवा.
हा, तू कधी नाही आवाज. दहा हजार. हा.
ओके, तर काय आता पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे. टाकी आपली आता फुल झालेली आहे. तर अजून थोडा पेट्रोल झाला असता. तर आता आपण आपल्या प्रवासासाठी सुरुवात करूया. आणि डायरेक्ट आता आपण kashid beachला जाणार आहोत. तर मधीत कुठे ब्रेक घेतला तर घेऊ, नाहीतर डायरेक्ट जाऊ. तर चला भावा चल. तर आपल्या भावाचा पण यूट्यूबचा चॅनल आहे, त्याला पण नक्की सबस्क्राईब करा. गाईस, तरी तर आपण आता नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आणि आपली गाडी पण खूप हिट होते. आणि आज संडे आहे तर ट्रॉफिक पण फुल भेटते आपल्याला. आणि टी शर्ट बघा किती माखलेला आहे, खूप मागते. आता आपण पहिले नाश्ता करूया काहीतरी. आणि आज आपल्यासोबत यज्ञेश शिवकर आलेला आहे आणि तो हल्दी खूप मस्ती करायला लागलेला आहे मित्रांनो. आता आपण नाश्ता करण्यासाठी बसले आहेत आणि विघ्नेशने एकट्याने आठ पाव खाल्लेले आहेत. आणि याचं काय चाटू पुसून सर्व खाते यो. गाईस, तर या काकांची तर मस्तपैकी आपण नाश्ता केलेला आहे. तर आता आपण आपला पुढचा प्रवास चालू करूया. आणि या टी शर्ट पण खूप माखलेला आहे, तो पहिला आता चेंज करूया आणि आपण जाऊया. हा आणि हा बोलण्यात एकदम पुढं, काय पण असू दे टॉपचा बोलणार. आणि याचं तर काय तुम्ही विचारूच नका.
लहानपणाची आठवण करून देणारा हा क्षण.
सगळ्यां पुरं पुरं आधी काशियान सगळे
हा, सर्व काय पण खादीचं असू दे सगळ्यामध्ये पुढे असणार आणि जास्तच खाणार.
कधी कमी नाही.
आई रवली डिक्की लाग रे.
काही नको याचा, काही नको.
हे काय भिजतंय हे?
मला दे. आता बोल काहीतरी, आता काहीतरी बोलिलो यो.
मला भाई दोन तरी भूषण ठेव.
पाकिट डिक्कीन ठेवीस नाही.
या डिक्कीमध्ये माझा टी शर्ट आहे, तो काढ.
तो आ- लाग नाही बोलतो रे.
अरे डिक्की लाग नाही हो लगेच.
काढ चले लवकर. ते माझा टी शर्ट आहे, मला टी शर्ट पाहिजे.
बच्चो का खाना.
बोल.
नाही द्यायची.
ऑफ कर, ऑफ कर.
घाम बघ किती आलाय. उघड चल.
अरे घालवतोस काय? त्याने आता चालू काला केली असेल.
एसटीचाच महाप्रवास.
टी शर्ट काढ आपला. गाय जर टी शर्ट पण चेंज केलेला आहे, तर जाऊया लवकर.
वाजा ना.
चला लवकर आणि एकाच एक पाठीमागे राहा. गाय तर पाऊस खूप जोरात आलेला आहे, तर आम्ही थांबलेलो आहोत तिथे. पाऊस गेला तरी आपण परत जाणार. आणि अजून इथून तीस किलोमीटर आहे जायला. आता बघूया कधी पाऊस जातोय. लवकर पाऊस गेला तर आपण लवकर निघणार इथून. तर बघा कुठं पण कपडे काढतोय बघा. आईला काय शिस्त बिस्त आहे काय नाही तुला? काय बघा पॅन्ट चेंज करते, कुठं पण चेंज करते. आता इथं पाऊस पडत होता, आम्ही इथं थांबलेलो, इथे आला नाही पॅन्ट चेंज करायला लागला का? लाज वाटते का रे गाढवा?
आता बॅग कशी ठेवतो?
काय सर अशा ठिकाणी आपली जायला एकदम गाडी मक्खन आहे. फक्त गाडीचा आपला विषय एवढाच आहे, गाडी आपली पेट्रोल जाम तिथे. गाईज व्ह्यू बघा किती छान आहे. तर गाईज इथे थांबलो आहोत आणि इथला व्ह्यू बघा किती छान आहे. आणि इथना थोडेच मिनिटावर आता kashid beach आहे. तर आता मस्त वाटते, मस्त एकदम क्लायमेट झालेला आहे आता. आपली गाडी मस्त एकदम वातावरण आहे. गाईज इथं आता आपण गाडी पार्क केलेली आहे आणि आपण kashid beach ला आता पोहोचलेलो आहोत. हे बघा आपली सर्व गँग आणि इकडे बीच आहे. तर आता आपण बीचवर जाऊ. गाईज तर आता आपण बीचवर आलेलो आहोत आणि या पुष्पा घोड्यावर बसत आहे मी. तुझा घोडा ना भावा? काय तुझ्या घोड्याचा चार्ज बीर्ज सांग.
चार्ज दोनशे रुपये एकाला.
तर गाईज आता मी बसतोय.
नाव दाखव.
जाऊया. हे बघा पुष्पा झुकेगा नाही साला.
पुष्पा ये, चल बसून घे, त्याच्याकडे दे मोबाईल.
चल भाऊ आपली व्हिडिओ गार्ड मस्तपैकी सरळ तर
ये.
हे शंभू हिंबू कुठं आणतोय इथं आता? शंभू नाही भावा, शिवा ह्यो कुठं आणलाय पुष्पा असताना?
शिवा आहे शिवा.
पुष्पा ठेवतो त्याला, झुकवू आम्ही लगेच गचकन. झुकूच शकत नाही भावा.
काहीच तर फायनली घोड्यावर चढलेलं आहे भावा. काय करू
पुष्पराज.
आता भावा पाय टाक.
अ साईराज एकदा बोल.
हे आहे ना, हे बघ, हे लेफ्ट हँड, हे राईट.
अ साईराज, साईराज पुष्पराज बोल एकदा, झुकेगा नाही.
थांबवायचं असेल दोन्ही खेचायचे आणि इथं किक मारशील तेवढा तो फास्ट चालेल.
एक किक मार.
असं रील्स कर माझ्या.
अ साईराज एकदा बोल, पुष्पराज झुकेगा नाही.
पुष्पराज झुकेगा नाही साला.
अडक साईराज, अडक कडक, अ, अ, कडक.
काहीच तर घोड्यावरची राईड झालेली आहे. गाईज तर आपण या पुष्पाची सवारी केलेली आहे आणि खरंच हा पुष्पा पुष्पाच आहे. गाईज मला कंट्रोल नाही झाला एवढा फास्ट आणि खूप वेगाने धावतोय. मला रील्स पण नाही नीट करता आले याच्यावर. बघा या भावाचा घोडा आहे. तर भावा मस्त आहे तुझा पुष्पा, एकदम मस्त.
मस्त, तुला कसं वाटलं?
आणि तुम्ही कधी kashid beachला आलात तर या भावाची तर नक्की राईड करा. हे बघा टोपीवाला दादा, नाव काय दादा तुझा?
किया हिमांशू.
हिमांशू टोपीवाला.
एक हिरा आणि एक पुष्पा.
हिरा अँड पुष्पा झुकेगा नहीं.
चल मेरे घोडे.
चल मेरे घोडे टुक टुक टुक, चल मेरे घोडे टुक टुक टुक.
ए चला आता.
भावा तर काय बोलशील भावा, आपण आता दोघं भिजणार आहोत तर काय बोलशील?
काय नाही, आपण मजा करायला चाललोय.
तर आता आम्ही पाण्यामध्ये जाणार आहोत आणि
आता आम्ही असे आंबे पण खातो.
काहीच कधी खायला नाही भेटत असं आंबे खातोय. मोंगली मोंगली कोंगली. हा इथं आपला समीर मित्र आलेला आहे. पालीला गेलता आज संकष्टी आहे तर, आणि आम्ही डायरेक्ट kashid beachला आलो कारण की आम्ही लेट आलो. तर भावा काय बोलशील, येताना तुझा प्रवास कसा झाला?
मस्त दादा. पाणी पडलेलं पाणी वाट लावली जबर.
आता बाबा पाण्यामध्ये जायचं काय नाही?
शंभर टक्का जाऊ. पाणी खवल नाही.
करणार एक्सपर्ट असतो सगळे गोष्टीत पुढे पुढे खाण्याच्या बाबतीत. आणि आणि आंबा बघा शेवटपर्यंत काय केलेलं आहे खाऊन खाऊन. न्यू टेक्नॉलॉजी बीचवर आंबा लावतोय समीर कोहली.
बबल्या बबल्या बबल्या.
बबल्यानी लावला काय? गाईस तर खैरे बघा काय करतोय. हे लहान मुलांचे काम. तो घेणे टाक त्याच्या अंगावर. टाक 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 ब्रो टाक टाक ब्रो टाक.
जरासं जास्त नाही तर मग.
गोविंदा आला रे गोविंदा आला. हर तरफ ये ये शौर्य है गोकुल का चोर.
काही समुद्र पूर्ण खवळलेला आहे. आणि हा बघा कुत्र्यासारखा घेतोय. आता फिटला हो भावा, आता फिटलाय, आता फिटलाय, आता फिटलाय. बाबा फायर कर, फायर. ओ एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा. आता त्याचे मार काय चापाव. काहीच खैरे पाण्यामध्ये भिजलेला आहे आता. समीर कोहली आया आया, वंडी परली, वंडी परली. वा वा माझ्या. ए समीर यांच्या अंगा उडी मार. आया आया, सुनामी आली, सुनामी आले, आली ला. पार पार त्या या. आला आला आला.
शिपली करली.
शिपली नाही, ह्यो दगड आहे.
मेथीचे लाडू पाच रुपये.
हे बघा मेथीचे लाडू विकायला आलेला आहे विघ्नेश.
अर्धा तास झालाय.
विघ्नेश काय करतोस हे? विघ्नेश हे काय करतोस?
आमच्याकडे मेथीचे लाडू आहेत आणि कसले बुंदीचे लाडू आहेत.
मग ते भरव ना त्याला.
आज अंड आमच्या इथं आहे धवाडा.
इकडे आले ना वाटायला बॉल गारू बॉल
I, I, I. ए विघ्नेश, आणि त्याच्यावर उडी मार. ए याच्यावर उडी मार. आच्या मुहूर्तावर मुहूर्तावर पोर आली kashid beach ला, बीचला बीचला. काय सुंदर असा व्ह्यू झालेला आहे बघा.
काशी बीच एस टी स्टँड.
सर्व नवरा आयलाय गो. गाईस तर आता आपण वरती आलेलो आहोत समुद्रातून आणि आता आपण घरी चाललेलो आहोत. तर आता जाताना आपण एक ठिकाण आहे तिथे थांबणार आहोत. आणि हे बघा सर्व आपली गँग, ही बघा आपली गाडी. आणि गाईस गाडी एकदम रोडवर खतरनाक चालते. एकदम येताना सुसाट आलो, अजिबात थांबलो नाही कुठे.
अरे रे वकला
येताना खूप सुसाट आलो.
तुझ्या तुझं घाल नाही होते बापाचा.
आणि गाईस तुम्ही खैरेची चड्डी पाहू शकता, बाबा चड्डी, ओ बाबा चड्डी.
माझी ठेव ही पॅन्ट.
आता आपलं एक अ, मंदिर लागणार आहे. त्या मंदिरासमोर एक मस्तपैकी कुंड आहे, तिथं आता आपल्याला जायचं आहे. तर लवकर जाऊया आता आपण. हे बघा आता आम्ही निघालेलो आहोत.
चाललाय मजा का काय टाइमपास आहे.
चला लवकर ये. ए अस्वत काय बोललो आता किंडला किंडी किंडी किंडीन जायचं बोलते किंडीन. कुंड बघा, या कुंडामध्ये आता आम्ही आंघोळ केली. तर परत एकदा आपण उडी टाकूया. मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आपण. हे बघा आतमध्ये पिंड आहे. चल तर जाऊया. खूप मस्त मंदिर आहे मित्रांनो. गाईस तर आता आपल्या तल्यामध्ये पोहून झालेला आहे आणि मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहोत. तर आता आपण डायरेक्ट आता कुठेतरी जेवण करणार आणि डायरेक्ट घरी जाणार. तर मित्रांनो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.